Tiwasa तालुक्यात आता राजकीय समीकरणं बदलण्याची चिन्ह स्पष्ट दिसून लागली आहे. भाजप आणि काँग्रेसप्रमाणेच इतर पक्षांनाही मजबूत पर्याय हवा असल्याने तिसरी आघाडी उभी करण्याकरिता सर्व पक्षीय नेते एकत्रित आले आहे.
तिवसा तालुक्यातील राजकीय वातावरण मोठी खळबळ माजवणारी सर्वपक्षीय बैठक स्थानिक विश्रामगृहात उत्साहात पार पडली. देशातील सध्याच्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेता भाजप आणि काँग्रेस या दोनच पक्षांच्या भोवती राजकारण फिरत असल्याने इतर राजकीय पक्षांचे अस्तित्व धोक्यात आल्याची भावना अनेक कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त होत आहे. याच पार्श्वभूमीवर तिवसा तालुक्यातील विविध लहान मोठ्या पक्षांनी एकत्र येऊन तिसरी भक्कम आघाडी उभी करण्याचा निर्धार केला. ही बैठक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे भाई भूषण यावले यांच्या आयोजनाखाली करण्यात आली. या बैठकीचे अध्यक्षस्थान कॉम्रेड राजाभाऊ बाबुळकर यांनी भूषविले. बैठकीत उपस्थित होते राष्ट्रवादी शरद पवार गटातील भाईभूषण यावले, हेमंत बोबडे, विलास वावरे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे महादेव गार, काँग्रेसचे सुभाष खांडेकर, विठोबा लोणारे, भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे कॉम्रेड प्रकाश सोनोने, चंद्रकांत वळसकर, प्रहार जनशक्ती पक्षाचे सुरेंद्र भिवगडे, प्रवीण केणे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दिलीपराव भुयार, दीपक चौरे, दिवाकर माहुरे, शिवसेना शिंदे गटाचे राहुल लांजेवार, शैलेंद्र डहाके, वंचित बहुजन आघाडीचे प्रदीप गवई, सारंग पाटील, शेखर मुंद्रे, आंबेडकरवादी रिपब्लिकन पार्टीचे सिद्धार्थ मुंद्रे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रहीम शहा आणि अन्य पदाधिकारी. सर्वांनी मिळून स्पष्ट संकेत दिले की तिवसा तालुक्यातील तिसरी आघाडी हे फक्त तालुक्यापुरती मर्यादित राहणार नाही, तर जिल्ह्यातील राजकीय समीकरणेही बदलून टाकेल. आगामी निवडणुकांसाठी आणखी 2-3 बैठका घेऊन धोरणे निश्चित करून ही आघाडी भक्कमपणे मैदानात उतरणार आहे.